नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल smart Technology वर. तर आज आपण अं, काल जी आपण मोटर सोडलेली आहे इथं बोरवेलला, त्याचं आज आपण कनेक्शन करणार आहोत. तर अं, आपण कनेक्शन कसं करायचे याबद्दल आपण थोडक्यात माहिती अं, या व्हिडिओमधून सांगणार आहोत. तर अं, आपली जी अं, साडेसात एच पीचा आपण पंप सोडलेला आहे परवा दिवशी, त्या तिचा वायर आहे, हा तिचा वायर आहे. तर आज आपण ह्याला कनेक्शन करणार आहोत. त्या अगोदर auto switch कसं फिट करायचं याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत आणि बोरवेलचं कनेक्शन पण कसं द्यायचं, मोटर जर उलटी असेल तर त्याला अं, शिदी कसं करायचं किंवा <clears throat> auto switch. आता हे तुम्ही पाहू शकता, हे स्टार्टर आहे. तर हा डेल्टा डेल्टा स्टार्टर आहे अगोदरचं. आता हा स्टार्टर आपण चेंज केलेला आहे आणि आपण हे जे सिंगल what starter आहे, आज हे स्टार्टर आपण बसवणार आहोत. अं, दोन केबलची जी मोटर असते डेल्टा, त्याला हा स्टार्टर चालतो आणि सिंगल केबल जी मोटर असते त्याला हे हा सिंगल स्टार्टर चालतो. तर हा तुम्ही पाहू शकता बारा बावीस रिले बावीसचा स्टार्टर आहे, चाळीस अंपायर मॅक्स चाळीस अंपायरपर्यंत चालतो हा स्टार्टर. तर ऑटो स्विचचा कनेक्शन कसं द्यायचं, आता हे स्टार्टर दाखवायचं कारण की हिला जी आहे ते चार वायर आहेत ऑटो स्विचला. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु तुम्हाला पूर्ण auto switch कसं फिट करायचं याबद्दल पूर्ण माहिती होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हे हे auto switch का दाखवत आहोत, कारण की कुठे कुठे ऑटो स्विचला सात वायर असतात. जे तुम्ही पाहू शकता हे तीन वायर, हे तीन wire main R Y B ही मेन राहणार आणि हे आता ह्या साईडनं आलेली चार वायर आहे ते. आता हे खूप शेतकरी कन्फ्यूज होते की आता ह्याला चार वायर आहे ते आणि ही एक auto switch आहे, एल टीचा आहे, हे तुम्ही पाहू शकता. आता ह्याला सहा वायर आहे ते. तर ह्याचं कनेक्शन आपण डायरेक्ट लाईव्ह बघणार लावून. पण हे चार वायर जे आहे ते ह्यांचं कनेक्शन कसं असतं तुम्हाला दाखवतो. हे तीन वायर जे असते ते ही सात वायराचा auto switch आहे, ह्याचा कनेक्शन कसं दिलेलं आहे अगोदर तुम्हाला सांगतो. आता ही मेन वायर रेड, ही ब्लू आणि हा येलो, हे तीन वायर आहे ते, ही मेन वायर आहे ते आर वाय बी, ही आपण डायरेक्ट मेनवरी लावणार स्टार्टरातून पाहू शकता. आणि ही ती चार वायर जी आहेत, आता ह्याच्यामधून तुम्ही बघत बघत असताना ऑटो स्विचमधून चार वायर आलेले ते. तर ह्याचं कनेक्शन कसं होणार, हे एक दोन ब्लॅक आहे ते आणि दोन ग्रीन आहे ते. तर एक ब्लॅक आणि ग्रीन ह्या दोन वायराला एक करायचं आणि ही एक ब्लॅक आणि ग्रीन ही दोन वायर वेगळे सोडायचे. आता हे ह्याला जॉईन ह्याला स्टार्टरला कनेक्शन कसं करायचं हे तुम्ही पाहू शकता.
हे हे इथं पॉईंट दिलेलं असते ते त्र्या त्र्याण्णव, चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव आणि शहाण्णव असं ही पॉईंट असते वरी. तर ही चौऱ्याण्णव नंबरचं जी पॉईंट आहे नाईंटी फोर, तर हिला एक ग्रीन आणि एक ब्लॅक दिलेला आहे कनेक्शन, हे तुम्ही बघू शकता. आणि हे जे त्र्याण्णव नंबरचं पॉईंट आहे ह्याला फक्त एक ब्लॅक दिलेला आहे. आणि आपलं उरलं कोणतं आता ग्रीन, हे ग्रीन आपण ह्या साईडला दिलेलं आहे. इथं आहे पंच्याण्णव नंबर. तर पंच्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव हे तीन ह्याच्यामध्ये आपण ऑटो स्विचचा कनेक्शन देतो. हे जे शहाण्णव नंबर असतो ह्याच्यामध्ये देत नसते. तरी अशा पद्धतीने ही चार वायराचा ऑटो स्विचचा कनेक्शन असा असतो, चार आणि ही तीन मेन सात, ही सात वायरचं ऑटो स्विचचं कनेक्शन अशा पद्धतीने देतात. हे नक्कीच तुम्हाला कळालं, समजलं असेल. आणि आता हे <clears throat> single स्टार्टरचा auto switch, आता हिच्या आता आपला स्टार्टर आणि auto switch हे दोन्ही आपण फिट करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला कनेक्शन देणार. हे आपला व्होल्टमीटर आणि ॲमीटर आता ह्याला आपण फिट करून घेतलेलं आहे, अगोदरच फिट केलं होतं हे. तर आता ह्याच्यातून हे आपले मेन आर वाय बी ही तीन वायर, ही मेन कनेक्शन आहे, आपण हे वरच्या बाजूला ते लावणार, म्हणजे इथं या साईडला. आणि इथं मेन कनेक्शन दिल्यानंतर ह्याच्यासोबत जे आहे आपण ही ऑटो स्विचची मेन आर वाय बी हे पाहू शकता तुम्ही, रेड, येलो आणि ब्लू हे तीन वायर आपण इथे लावणार. एक, दोन, इथं या साईडला एक मिनिट, एक एक इथं एक, दोन, तीन, ह्या तीन पॉईंटला हे तीन wire R Y B auto स्विचमधून आले आणि ही मेन ही मेन आपल्या किटकॅटमधून आले. हे वरच्या साईड लावणार. आता हे लावल्यानंतर आपण ही जी तिसरी दुसरी जी तीन वायर आहे ते ह्यांचा कनेक्शन आपण ही लावल्यानंतर पाहू. आता आपण जी वरलं मेन कनेक्शन आहे ती मेन कनेक्शन ऑटो स्विचचं आणि स्टार्टरला मेन वरून कनेक्शन दिलेलं आहे. आता आपल्याला फक्त हे इथलं कनेक्शन आणि आपल्याला मोटरचं कनेक्शन द्यायचं आहे. हे काम करत असताना आपण किटकॅट काढून घेतलेली आहे. आता लाईट सध्या चालू आहे, किटकॅट काढून घेतलेली आहे. किटकॅट काढल्याशिवाय हे काम करू नये. लाईट बी गेलेली असेल तर किटकॅट कनेक्शन कट करावा, किटकॅट काढून घ्यावे, नंतरच वरलं काम करावे, नाहीतर मध्ये हात लावू नये. किटकॅट न करता कनेक्शन देऊ नये, कुठलंच कुठलंच कनेक्शन किटकॅट न करता देऊ नये, याची दक्षता घ्यावी. आता आपण जी आहे इथलं इथलं ऑटो स्विचचा अगोदर कनेक्शन घेऊन देऊन घेऊ. आणि इथून एक इथून एक असं तार असते स्टार्टरमध्ये, नवीन स्टार्टर घेतल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. ती तार आपल्याला इथं जॉईंट तार ठेवायची नाही. आता आपण काढून घेतलेली आहे अगोदर असे, पण इथं एक जॉईंट तार असते ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत, ह्या खाली या साईडनं असं असते, तर ते काढून घ्यायचं आहे auto switch लावत असताना. ऑटो स्विच auto switch जर आपल्याला लावायचं नाही, डायरेक्ट आपल्याला स्टार्टर चालवायचं आहे, तर हे तार इथली लावून घेणे खूप गरजेचे आहे, नाहीतर मोटर चालणार नाही, auto switch चालणार नाही.
आता हे काम झालेलं आहे आपल्याला. आता आपण खाल्लं कनेक्शन लावून घेऊ. आता ह्या ऑटो स्विचवर कनेक्शन दिलेलं आहे लिहून, आपण हे पण इथून सुद्धा बघून लावू शकता किंवा एकदा माहीत झाल्यानंतर आपण कसं बी लावू शकता. आपण इथं याच्यावर इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हा ग्रीन वायर जी आहे, हे ग्रीन आपल्याला कुठं लावायचं आहे नाईंटी फाईव्ह पंच्याण्णव नंबरला. तर इथं कुठं आहे पंच ही पंच्याण्णव नंबर पॉईंट. तर आपलं ग्रीन वायर जी आहे इथं बसणार. एकदम सोपं आहे ऑटो स्विचचं कनेक्शन देणे. आपण मेकॅनिक आणून कनेक्शन देतो, मेकॅनिक येण्या जाण्याचे पैसे घेणार, चार पाचशे रुपये कनेक्शन देण्यासाठी तो घेतो. मग ते आपले चार पाचशे रुपये एकदम इझी वाच वाचणार आपण. हे जर आपण व्यवस्थित बघून जर लावलो तर आपले पैसे नक्कीच वाचणार. आता दुसरं कुठं आहे, व्हाईट दिलेलं आहे, अजून तसं आपण टाईट केलेलं नाही. व्हाईट कुठं बसणार, व्हाईट दिलं आहे त्र्याण्णव नंबरला, तर हा त्र्याण्णवचा पॉईंट आहे, इथं त्र्याण्णव. आणि नंबर तीन वायर ग्रे चौऱ्याण्णव नंबरला, आणि जे हे ग्रे वायर इथं आहे चौऱ्याण्णव नंबर, तर हे ग्रे वायर इथं बसणार. आता आपण कनेक्शन देऊन कनेक्शन घेऊन देऊ, नंतर आपण चेक करू. तर आपला जी कनेक्शन आहे ऑटो स्विचचं कनेक्शन झालेलं आहे. आपण मेन कनेक्शन पण स्टार्टरला दिलेलं आहे. हे इथून हे हे खाल्लं मेन आहे, इथं लाईट चालू आहे. किटकॅट लावल्यानंतर हे करंट असं ह्याच्यामध्ये अँपायर व्होल्टमीटरमध्ये जाणार आणि इथून हे मेन तीन वायर जे आहे ते डायरेक्ट इथं मध्ये येणार. हे ऑटो स्विचचे तीन wire R Y B auto स्विचमध्ये जाणार आणि ही मधून निघालेली जी आहे ते ग्रीन, व्हाईट आणि ग्रे इथून पाहू शकता. अशा पद्धतीने आपण हिला दिलेले आहे. इथं ग्रीन दिलेलं आहे, इथं व्हाईट दिलेलं आहे आणि इथं ग्रे दिलेला आहे. व्यवस्थित पूर्ण आपलं कनेक्शन ओके झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण टाईट केलेलं आहे आपण. वायर वायर ढिलं सोडू नये, एकदम व्यवस्थित टाईट करून घ्यावे. आता आपण काय करणार, किटकॅट लावून डायरेक्ट स्टार्टर चालू करून बघणार की आपला ऑटो स्विच चालू आहे का नाही कनेक्शन, आणि स्टार्टर पण चालू आहे का नाही ते पण कळणार आपल्याला. आता हे किटकॅट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण किटकॅट लावून घेतलेली आहे आणि किटकॅट लावल्यानंतर तुम्ही पाहू शकता वरी कनेक्शन आलेलं आहे. आणि ऑटो स्विचची जी लाईट आहे, लाईट जी आहे ग्रीन लाईट तुम्ही बघत असाल ते बंद चालू होत आहे. म्हणजे जे आपलं मेन कनेक्शनमध्ये गेलेलं आहे ते उलटं झालेलं आहे. मग तिला सरळ करण्यासाठी काय करायचं आपल्याला, ही तीन जी वायर आहे ते मेनवरले R Y B R Y M R Y R Y B या तिन्ही वायरामधून आपल्याला दोन वायर जे आहे ते त्यांना पलटी मारायचं आहे. म्हणजे ही रेड कलरची जी वायर आहे ते येलो कलरमध्ये घालायचं आणि येलो कलरचं वायर रेड कलरमध्ये रेड कलरमध्ये घालायचं. इथून पण चेंज करता येतो किंवा इथून किटकॅटमधून वरच्या साईडने पण आपण चेंज करू शकता. आतून आपल्याला कनेक्शन काढावं लागणार. आणि न तर आता आपण ऑटो स्विचचं कनेक्शन चेंज केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता लाईट कंटिन्यू चालू आहे, म्हणजे लाईट ब्लँक होत नाही, बंद चालू होत नाही. म्हणजे कनेक्शन आपलं जी आपण दिलेलं आहे पूर्ण व्यवस्थित ओके आहे. इथं टायमर दिलेला आहे. इथं आपण झिरो तीस सेकंदपासून ते पाच मिनिटापर्यंत आपण टायमर लावू शकता. आपलं टायमर तीन मिनिटाचं लावलेलं आहे. आता आपण हे काय केलं, आता auto switch चालू केलेला आहे. आता auto switch चालू केल्यानंतर आता तीन मिनिटांना आपलं स्टार्टर चालू होणार, म्हणजे मोटर चालू होणार. आता आपण एकदा चेक करून घेऊया की तीन मिनिटामध्ये चालू होतं आहे का नाही. मग चालू झाल्यानंतर तीन मिनिटामध्ये हे आपलं जे स्टार्ट मोटरचं कनेक्शन आहे, आपण खालच्या साईडने हे तीन पॉईंट पाहतात, इथं आपण कनेक्शन लावून घेऊ, म्हणजे आपल्याला कळेल की आपली मोटर चालू होते का नाही. मोटर जळाली होती आपली आणि <clears throat> आता आपण भरून आणून याला सोडलेलं आहे आणि त्याचं कनेक्शन आपण करत आहोत. तर मोटर पण चेक करून पाहूया आपण पाणी किती मारत आहे मोटर. तर शेतकरी मित्रांनो, auto switch जे आहे आपला मोटर स्टार्टर चालू केलेला आहे. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल. तर स्टार्टर चालू झालेला आहे. आता आपण बोरचा वायर लावून पाहूया बोर चालू होते की नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे जे मोटरचं कनेक्शन दिलेलं आहे, आता आपण मोटर चालू करून पाहूया. म्हणजे मोटर आपली म्हणजे सव्वाशे फिरत आहे का उलटी फिरत आहे ते आपल्याला मोटर चालू केल्यानंतर माहीत होईल. तर अगोदर आपण ऑटो स्विच न चालू करता मॅन्युअली चालू करून पाहूया. जर मोटर जर उलटी फिरत असेल तर स्टार्टर ऑटोमॅटिक सोडणार किंवा अंपायर जास्त दाखवणार, आणि हे दोन न दाखवता जर मोटर चालू असेल तर पाणी कमी येणार, म्हणजे अर्ध पाईप पाणी पाणी येणार. म्हणजे हे तीन कारणामधून एक बी कारण जर असेल तर आपण समजून घ्यायचं की मोटर आपली उलटी आहे. आता आपण चेक करून पाहूया. पाणी उलटी असल्यावर पाणी वरी यायला थोडा टाईम लागतो. आता चालू केलेला आहे आपण, इथून पाहू शकता अंपायर अंपायर जास्त खात आहे मोटर, म्हणजे शंभर टक्के आपली मोटर जी आहे ती उलटी फिरत आहे. उलटी उलटी बी चालल्यावर मोटरला काय होणार नाही, परंतु पाणी कमी मारणार आणि स्टार्टर सोडत राहणार मोटर. आता हे आपण बघूया की टाईम लागतो पाणी यायला. आता मोटर चालू होऊन पाच दहा सेकंद तर झाले असतील, दहा पंधरा सेकंद. हे आपले पाईप खराब झालेले होते, ते पाहू शकता तुम्ही. अर्ध पाईप अर्ध पाईप पाणी येत आहे, पाणी पूर्ण घाण येत आहे, कारण की आता पहिल्यांदा चालू केली आहे मोटर, खूप दिवसांनी बंद होती, जळाली होती मोटर म्हणून. अर्ध पाणी अर्ध पाईप मारत आहे म्हणून म्हणजे आपली जी मोटर आहे ते उलटी आहे. आता आपण काय करणार, असल्या कंडिशनमध्ये मोटर जर उलटी असेल तर आपल्याला काय करावं लागणार, आपल्याला <clears throat> मी तुम्हाला दाखवतो तिला सव्वाशे करण्यासाठी काय करावं लागतं, म्हणजे त्याला सरळ करण्यासाठी. आता हे स्टार्टरचे खाली तीन वायर जे आहे ते रेड, ही येलो आणि ब्लू हे तीन वायर जे आहे ते रेड येलो ब्लू, या तिन्ही वायरामधले दोन वायर पलटी मारायचे. म्हणजे आता आपण जसं वरलं कनेक्शन चेंज केलो त्याच प्रकारे खाल्लं कनेक्शन चेंज करायचं ते ह्या वेळेस. आता तुम्ही पाहू शकता आपण कनेक्शन जी आहे चेंज केलेलं आहे. मोटर बंद आहे, अंपायर झिरो आहे, auto switch बंद आहे. वरी बटन केल्यानंतर ऑटो चालू होतो, खाली केल्यावर बायपास होतो. तर आपण काय करणार आता ऑटो स्विचने चालू करून बघूया मोटर. आता जे आपण ऑटो स्विचवर मोटर चालू करून बघूया. आता हे टायमरवर चालणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण auto switch ऑन केलेला आहे, तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूला ऑटो आहे आणि खालच्या बाजूला बायपास आहे. आता आपण ऑटो ऑन केलेला आहे आणि कनेक्शन पण मोटरचं जे आहे ती उलटं होतं तिला सव्वाशे केलेलं आहे, म्हणजे सरळ केलेलं आहे. आता तीन मिनिट तीन मिनिटाचा टायमर आहे. आता पाहूया आपण auto switch जे आहे आपलं स्टार्टरला चालू करतो का नाही. मोटर आपली चालू झालेली आहे ऑटोमॅटिक, आपण हात लावला नाही काय नाही टायमिंग झाल्यानंतर. आणि तुम्ही अंपायरसुद्धा पाहू शकता, अंपायर जे आहे आता सध्या तेरावर आहे, तेरा अंपायर घेत आहे, म्हणजे कनेक्शन पूर्ण सरळ आहे. आणि आता आपण पाहूया मोटर पाणी पहिलं इतकंच मारते का जास्त मारते. मोटरचा आवाज पण तुम्ही ऐकू शकता, मोटर चालू झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे आपण दिलेलं कनेक्शन एकदम परफेक्ट झालेलं आहे auto switch आणि मोटरचं. अगोदर जी मोटर आहे ती उलटी होती, आता आपण कनेक्शन पलटी केल्यानंतर मोटर सरळ झालेली आहे आणि व्यवस्थित चालू झालेली आहे. auto switch पण आपलं ऑटोमॅटिक मोटर चालू केलेलं आहे. आता आपल्याला फक्त हा जी बांगडी पाईप आहे ह्याचं तोंड आपल्याला इथं लावायचं आहे या साईडला. हे जे तोंड आहे हे आपल्याला इथं लावायचं आहे, म्हणजे आपलं पाणी जे आहे तिकडे शेततळ्यामध्ये जाऊन पडणार. अंपायर अगोदर अंपायर जी आहे पंधरा सोळा अंपायर सतरा अंपायर खात होती, आता फक्त अजून कमी झालेला आहे अंपायर, आता बाराच्या जवळ येत आहे अंपायर. व्होल्टेज पण कमी जास्त आहे थोडं. हे पाहू शकता तुम्ही ऑटो स्विचवर मोटर चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुमचे काही क्वेश्चन जर असतील तर ते कमेंट करून नक्की विचारा. भेटूया नंतर नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.